शेतकरी मित्रांनो, नवीन नमस्कार. नवीन एका अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, येत असेल तर पीक विमा योजनेमध्ये पंचवीस टक्के अग्रिम रक्कम तुम्हाला मिळालेली असेल, त्या संदर्भात काही प्रश्न इथे शासना विरोधी पक्षाने इथे विचारले होते आणि त्या संदर्भातच उत्तर इथं जे सरकार आहे त्यांनी इथे दिलेलं होतं. तर राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा योजनेची रक्कम इथे मिळण्याबाबत ज्या शेतकऱ्यांना अडचणी निर्माण होत आहे, जे शेतकऱ्यांचे पुरावे क्लेम खोटे ठरवले जात आहे, अशा शेतकऱ्यांना भरपाई मिळेल का असं जेव्हा विचारल्यानंतर धनंजय मुंडे यांनी इथे सांगितलं आहे की प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये इथे चोवीस जिल्ह्यामध्ये अधिसूचना निर्गमित केलेल्या आहे. तर शेतकरी मित्रांनो, हजार सत्त्याण्णव महसूल मंडळ इथे पा पात्र झाले आहेत. एकूण पात्र शेतकरी संख्या पंचेचाळीस लाख सत्याहत्तर हजार एवढी असून निश्चित नुकसान भरपाईची रक्कम जी आहे ती दोन हजार सव्वीस पॉईंट सतरा कोटी इतकी आहे. त्यापैकी तेवीस पॉईंट झिरो दोन तेवीस पॉईंट दोन लाख शेतकऱ्यांना इथे नुकसान भरपाई रक्कम रुपये एक हजार छत्तीस कोटी रुपये पॉईंट ऐंशी इतकी वाटप झालेली आहे आणि उर्वरित नुकसान भरपाई रक्कम पात्र शेतकऱ्यांना वाटपाची कार्यवाही प्रगतीपथावर आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलं. म्हणजेच अजून ज्या ज्या शेतकऱ्यांना भरपाई मिळाली नाही, पंचवीस टक्के अग्रिम रक्कम मिळाली नाही, त्यांना लवकरच उर्वरित शेतकऱ्यांना मिळेल. अजून पन्नास टक्के शेतकरी बाकी आहेत, पन्नास टक्के रक्कम सुद्धा बाकी आहेत असंही त्यांनी सांगितलं. विमा कंपनीकडून सोळा जिल्ह्याच्या अधिसूचनेवर येथे विभागीय आयुक्तांकडे अपील दाखल करण्यात आलेले आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. धनंजय मुंडे आपले कृषी मंत्री यांनी एक महत्त्वाचे अपडेट सांगितलेले आहे की एक हजार सव्वीस कोटी रुपये छत्तीस कोटी रुपये हे वाटप करण्यात आलेले आहे आणि उरलेली जी रक्कम आहे एक हजार कोटी रुपयांची ती लवकरच सुरू करण्यात येईल आणि सुरू म्हणजे ती त्याचं काम जे आहे ते प्रगतीपथावर आहे आणि वाटपाची कार्यवाही पूर्ण लवकरच होईल. पन्नास टक्के शेतकरी अजून बाकी आहेत जवळजवळ, त्यांनाही ही भरपाई मिळेल, पंचवीस टक्के अग्रिम रक्कम मिळेल, त्यामुळे त्यांनी इथं काळजी करण्याचं कारण नाही असे त्यांनी ते सांगितलेलं आहे. या योजनेची अंमलबजावणी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार करण्यात येईल. अजून एक महत्त्वाचा मुद्दा त्यामध्ये होता, राज्यामध्ये दुष्काळग्रस्त शेत जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याबाबत जेव्हा विचारण्यात आलं तर तिथे आपण जर पाहिलं तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील आठ हजार सहाशे दहा पशुपालक शेतकऱ्यांनी वैरण पिकांच्या बियाण्यांची इथे मागणी जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाकडे इथे केली होती आणि जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत आठ हजार सहाशे दहा पशुपालक शेतकऱ्यांना रक्कम रुपये बारा एकशे बावीस पॉईंट एकोणसत्तर लक्ष किमतीचे सहाशे दोन पॉईंट सत्तर क्विंटल वैरण पिकांचे बियाण्यांचे वितरण इथे करण्यात आले होते. चोवीस तालुक्यामध्ये गंभीर व सोळा तालुक्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ हा इथे जाहीर करण्यात आलेला आहे. अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. तेवीस तालुक्या सव सोळा तालुक्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा आणि चोवीस तालुक्यांमध्ये गंभीर गंभीर स्वरूपाचा दुष्काळ हा जाहीर करण्यात आला आहे. तर अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. दुष्काळ जाहीर केलेला आहे शासनाने संभाजीनगर जिल्ह्यामध्ये.
ही एक महत्त्वाची अपडेट आहे. तसेच शासन निर्णयानुसार दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या ज्या महसुली मंडळामध्ये जून आणि सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये कालावधीमध्ये पर्जन्याच्या पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा पर्जन्यमान सातशे मिमीपेक्षा मिलीमीटरपेक्षा कमी झाले आहे, अशा दोन एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती ते त्यांनी घोषित केलेली आहे. चाळीस तालुक्यामध्ये एक हजार एकवीस महसूल मंडळ येथे वेगवेगळ्या सवलती लागू करण्यात येणार आहे. आता कोणत्या कोणत्या सवलती लागू करण्यात येणार आहे हे सुद्धा त्यांनी इथं सांगितलेलं आहे. जमीन महसुलीमध्ये ते त्यांना सूट देणार आहे. शेतकऱ्यांना जे जे शेतकरी असतील जमीन महसुलीमध्ये त्यांना सूट देण्यात येईल. ज्यांचं पीक कर्ज जे आहे त्याचं पुनर्गठन करण्यात येईल आणि त्याच्यात जी व्याजमाफी आहे ती सुद्धा इथे करण्यात येईल आणि कर्जमाफी आहे त्या संदर्भात सुद्धा इथे निर्णय होईल असे त्यांनी इथे महत्त्वाचे अपडेट सांगितले. त्याचबरोबर शेतीत निगडीत कर्जाच्या वसुलीची इथे स्थगिती देण्यात आली. जे कर्ज आहे ते वसूल करण्यास इथे स्थगिती देण्यात आली आहे. कृषी पंपांच्या जे चालू वीज बिल आहे त्याच्यात तेहतीस पॉईंट पाच टक्के सूट देण्यात आली. शालेय महाविद्यालय विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कामध्ये इथे माफी करण्यात आली. रोयो अंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता करण्यात आली. आवश्यक तेथे पाण्याच्या पाणी पुरवण्यासाठी टँकरचा इथे वापर करण्यात आला आहे. टंचाई जाहीर टंचाई जाहीर केलेल्या शेतकऱ्यांच्या शेतीपंपाची वीज जोडणी खंडित न करण्याचं आदेश सुद्धा इथे देण्यात आले. अतिशय महत्त्वाचे ह्या विधानसभेमध्ये निर्णय झालेले आहेत, धनंजय मुंडे यांनी सांगितले आहेत. अशा महत्त्वाच्या अपडेटसाठी नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना नक्कीच शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.